इंजिनिअरिंग साईडला जर का तुम्हाला शिक्षण घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुमचं करिअर करायचं आहे, कॉलेजला ॲडमिशन व्हावं, इंजिनिअरिंग व्हावं आणि एक उत्तम इंजिनियर म्हणून काम करावं, अशी जर का तुमची इच्छा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला एक उपाय सांगते. बघा, माझ्या हातामध्ये ही जी तुम्ही चांदीची अंगठी बघत आहात, हा थंब आहे, थंबमध्ये घालायची. असाच ह्या अंगठीला कुठेही जोड नसतो, तर अशी लोखंडाची अंगठी बनवायची आहे आणि ती ह्या मधल्या बोटामध्ये, बघा हा हात आहे माझा, त्यातलं हे मधलं बोट, मधल्या बोटामध्ये ती अशी अंगठी घालायची आहे लोखंडाची. आणि शनिवारच्या दिवशी तुम्हाला ही धारण करायची आहे आणि शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि एक मंत्र सांगते शनिदेवांचा, ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप पिंपळाच्या झाडाखाली बसून करायचा आहे आणि झाडाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा तुम्ही 11, 21 जशी तुमची इच्छा असेल त्या पद्धतीने तुम्ही त्या मारू शकता. हा उपाय तुम्हाला सलग 9 दिवस करायचा आहे. सुरुवात करताना ती शनिवारी करायची आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या मनातली इच्छा नक्कीच पूर्ण करेल. इंजिनिअरिंग साईडला जर का तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही हा उपाय जरूर करू शकता आणि तुम्हाला त्याचा आलेला अनुभव मला जरूर कळवा. हा उपाय फक्त इंजिनियरांसाठीच असं नाही, तो तुम्हाला एखादी तुम्हाला काही तुमची फॅक्टरी काढायची असेल, म्हणजे फॅक्टरी किंवा आपण इंडस्ट्री म्हणू शकतो, किंवा कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये, म्हणजे तुम्ही जर का सिव्हिलमध्ये असाल, कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये असाल तर त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय उपयोगी ठरतो. म्हणजेच लक्षात घ्या, इंजिनिअरिंग, त्याच्यानंतर फॅक्टरी, इंडस्ट्रीज आणि कन्स्ट्रक्शन या लाईनसाठी हा उपाय अतिशय उपयोगी आहे. जरूर करा आणि तुमचा अनुभव कळवा. जय भवानी, जय जगदंब.